कापडी, अशोकजी शिंदे, संदीपजी सावंत, बाबूशेठ माप, निहारजी कोवळे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित सर्व माझे लाभार्थी बंधू आणि भगिनींनो, मी सुरुवातीलाच या ठिकाणी उल्लेख केला की आजचा हा दुसरा कार्यक्रम आहे माझ्या कामगार बंधू भगिनींसाठी आणि एखाद्या विकास कामाच्या भूमिपूजनाला किंवा उद्घाटनाला नाही आलो तरी चालेल, परंतु ज्यांच्यामुळं आमचा सगळ्यांचाच डोलारा उभा आहे अशा कामगार बंधू भगिनींच्या कार्यक्रमाला पालकमंत्री म्हणून यावं अशी माझी जबाबदारी वाटली आणि म्हणूनच चिपळूणच्या दुसऱ्या कार्यक्रमाला देखील कामगार बंधू भगिनींच्या आज मी उपस्थित आहे. आणि हा कार्यक्रम घेताना कटाक्षानं मी उपायुक्तांना देखील सांगितलंय की याच्यामध्ये जर कोण भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कारवाई नक्की झाली पाहिजे. मागच्या वेळी मला असं वाटतं की 7-8 महिन्यापूर्वी आचारसंहितेच्या अगोदर एक कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमाला देखील मी उपस्थित होतो, पण त्याच्यामध्ये एक तक्रार पुढे आली होती की या कामगार विभागाचा लाभ देत असताना, ह्या सगळ्या वस्तू देत असताना 500 रुपये फॉर्म भरण्यासाठी घेतले जातात आणि 1500 रुपये हे किट देण्यासाठी काही लोक, दलाल लोक घेतात. अशा पद्धतीची एक तक्रार या चिपळूणवासियांनी माझ्याकडे केली होती. मला सांगताना आनंद आहे की याच्यामध्ये नक्की सुधारणा करण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण अजून जरी कोण करत असेल तर त्याची तक्रार उपायुक्तांकडे काय करायला हरकत नाही. आणि अशी जर तक्रार आली आणि ती पुराव्यानिशी सिद्ध झाली तर त्या व्यक्तीवर 100% पोलीस कारवाई केली जाईल. हा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला दिलेला शब्द आहे. पण तुम्ही त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे, कारण तुमच्या मनामध्ये काय का तुमच्या बाबतीत काय घडलंय हे समजणारे आम्ही काय व्यासपीठावर बसलेले सगळे अंतर्ज्ञानी नाही. आणि म्हणून ज्यांच्या बाबतीमध्ये असं जर घडलं असेल आणि आजही नावासकट त्याची जर तक्रार दाखल केली तर आजच त्याच्यावर पोलीस कारवाई केली जाईल. कारण ही जी योजना आहे सर्वसामान्य व्यक्तीसाठी आहे, सर्वसामान्य माझ्या महिला भगिनींसाठी आहे. ज्या महिला भगिनींचं घरचं नियोजन हे अतिशय निकडीमध्ये सुरू असतं, त्यांच्या मागे शासन उभं राहिलं पाहिजे ही भूमिका घेऊन मला असं वाटतं की इमारत कामगार कल्याण मंडळ स्थापन झालं आणि त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत. काल तर मी माझ्या गावामध्ये, माझ्या स्वतःच्या गावामध्ये, पाली गावामध्ये देखील कार्ड वाटपाचा कार्यक्रम घेतला होता. ते कार्ड देखील आयरे साहेब सगळ्यांकडे असणं गरजेचं आहे, कारण त्या कार्ड मधनच तुम्हाला भविष्यातल्या सगळ्या सुखसोयी आणि योजना या खात्याच्या सगळ्या आपल्याला मिळणार आहेत आणि त्याच्यासाठी ते कार्ड देखील वितरण लवकरात लवकर केलं पाहिजे, ही देखील कामगार विभागाला मला सूचना करायची आहे आणि त्यांचं देखील मनापासून कौतुक करायचं आहे. काल राजापूरमध्ये कार्यक्रम झाला, त्याच्या अगोदर माझ्याकडे रत्नागिरीत 1200 लाभार्थींना आम्ही वाटप केलं, काल 750 लाभार्थींना वाटप केलं, आज जवळजवळ 650 लाभार्थ्यांना आपण वाटप करतोय, संध्याकाळी 750 लाभार्थ्यांना देवरुखमध्ये आपण वाटप करतोय. मला पत्रकार बांधवांना देखील एक विनंती करायची आहे, अशा चांगल्या कार्यक्रमाची नोंद आणि जनजागृती आपण सगळ्यांनी मिळून केली पाहिजे. कारण ज्यावेळी जिल्ह्याचा पालकमंत्री मी 3 वर्षापूर्वी झालो तरी तुम्हाला आयरे साहेब सांगतील, आपल्याकडे कामगारांची नोंदणी फक्त 9700 होती. पण आज जर तुम्ही आकडा बघितला तर रत्नागिरीमध्ये 21,245 कामगारांची नोंदणी झाली, राजापूरमध्ये 9768 लोकांची कामगारांची नोंदणी झाली, लांजामध्ये 5623 कामगारांची नोंदणी झाली, संगमेश्वरमध्ये 6717 कामगारांची नोंदणी झाली, चिपळूणमध्ये 4305 कामगारांची नोंदणी झाली, गुहागरमध्ये 2301 कामगारांची नोंदणी झाली, खेडमध्ये 1178 कामगारांची नोंदणी झाली, दापोलीमध्ये 5778 कामगारांची नोंदणी झाली आणि मंडणगडमध्ये 76 कामगारांची नोंदणी झाली. हे एवढ्यासाठीच मी तुम्हाला वाचून दाखवलं की महाराष्ट्रातला रत्नागिरी हा पहिला जिल्हा आहे की ज्यांनी 7 महिन्यामध्ये 10,000 नोंदणीपासून 50,000 नोंदणीवर आपण गेलेलो आहोत. आता ही नोंदणी झालेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींची देखील एक जबाबदारी आहे. या सगळ्या योजना आपल्याला मिळत आहेत की नाही, या योजनेमध्ये आपण बसतो का, आणि जर आपण बसत नसू तर ही शासनाची योजना आपल्याला कशा पद्धतीने मिळेल यासाठी तुम्ही उपायुक्त कार्यालयामध्ये संपर्क साधला पाहिजे. मध्ये एकदा मी उपायुक्तांना सांगितलं होतं की तुम्ही काहीतरी एजन्सी किंवा कॉन्ट्रॅक्टर नेमलेत हे वाटप करायला, त्या कॉन्ट्रॅक्टरना देखील स्पष्ट सूचना दिल्या पाहिजेत. हे त्यांच्या काही घरचं काम नाही. महिला भगिनींना बोलवायचं, कामगारांना बोलवायचं, आज वस्तू मिळाल्या नाहीत म्हणून उद्या पाठवायचं, परत परवा त्यांना हेलपाटे मारायला लावायचे, अशा पद्धतीची यंत्रणा जर आपल्या जिल्ह्यामध्ये चालू असेल तर त्याच्यावर देखील आपण निर्बंध घातले पाहिजे. कारण ही योजना फक्त या भांड्यांसाठी नाही किंवा सुरक्षित तुम्हाला पुरुषांना जे किट मिळते त्याच्यासाठी नाही, तर मी अनेक वेळा असं सांगितलंय की महाराष्ट्र राज्याची कामगार विभागाची ही योजना जी आहे ही तुमच्या सुखामध्ये देखील तुम्हाला उपयुक्त पडते आणि तुमच्या घरामध्ये दुर्दैवानं जर एखादं दुःख झालं तर त्या दुःखाच्या वेळी देखील ही योजना तुम्हाला उपयुक्त आहे. तुम्ही याची पत्रकं जर वाचली, तुम्ही या योजनेचा जर अभ्यास केला तर पहिली ते सातवी मध्ये ज्यांच्याकडे हे कार्ड आहे त्यांचे पाल्य जर असतील तर त्यांना 2500 रुपये शासन देतं. एखाद्यांच्या घरामध्ये मूल जर जन्माला आलं तर त्याला देखील पैसे मिळतात. एखाद्यांच्या घरामध्ये दुर्दैवानं अपघात झाला आणि त्या अपघातात कोण जर जखमी झालं त्याला देखील हजारो रुपये मिळतात. आणि एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तर त्याला देखील, त्या कुटुंबाला देखील पैसे देण्याची क्रांतिकारक योजना ही कामगार मंडळानं काही वर्षापूर्वी स्थापन केली. आणि ही फक्त आता शासनाची जबाबदारी आहे का, तर ही जबाबदारी ज्यांची नोंदणी झाली त्या सगळ्या कामगार बंधू भगिनींची देखील जबाबदारी आहे. काल मला ज्यावेळी महिला विचारत होत्या की आम्हाला महिला म्हणून याच्यामध्ये काय लाभ मिळणार आहे, महिला भगिनींना एक माहिती असेल की मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना ही आजही चालू आहे ना? नक्की या महिन्याचे पैसे जमा झाले का? झाले की नाही झाले? मी महिलांना विचारलं, तुम्ही कशाला सांगता? चुकून तुमच्या खात्यात नाही ना जमा झाले? ते बघा तहसीलदार साहेब, ते झाले कोण म्हणाले तर त्यांच्या खात्यात जर जमा झाले असतील तर काहीतरी गडबड आहे. पण मी महिला भगिनींना त्या योजनेच्या बाबतीमध्ये देखील सांगतो की अनेकांनी आमच्यावर आरोप प्रत्यारोप केले, अनेकांनी शासनावर टीका केली की ही योजना आम्ही बंद करणार आहोत निवडणूक झाल्यानंतर. पण महिला भगिनींना मी आजही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शब्द देतो की तुमच्यासाठी सुरू केलेली योजना ही कधीही बंद होणार नाही, अशा पद्धतीची जबाबदारी महायुतीच्या सरकारनं मागच्या वेळी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आता देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली स्वीकारलेली आहे. काल कोणीतरी एक टीका केली की आमच्या महिला भगिनींचे 1500चे 2100 रुपये कधी होणार आहे, ते कधी करायचे, काय करायचं, त्याचा योग्य निर्णय शासन योग्य वेळी घेईल. पण जी लोक आपली ही योजना बंद करायला निघाली होते, ज्या लोकांनी या योजनेच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज दाखल केले होते, सुप्रीम कोर्टानं देखील या लोकांना फटकारलं, ते आता सांगतात की 2100 रुपये कधी देणार आहेत. आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी काय लिहिलं होतं की आमचं जर सरकार आलं तर आम्ही महिला भगिनींना याच्यात दुप्पट पैसे देऊ, कारण त्यांना माहिती होतं त्यांचं सरकारच येणार नाही, त्याच्यामुळे 3000 लिहिले ते पण त्यांनी चुकीचे लिहिले, 1 लाख लिहिले असते तरी त्यांना काही फरक पडला नसता, कारण तुम्ही त्यांना काही निवडून देणार नव्हता आणि ते काही सरकारमध्ये येणार नव्हते हे त्यांना पूर्ण जाणीव होतं. आणि म्हणून मला महिला भगिनींना देखील विनंती करायची आहे की आपल्या योजना किती आहेत हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आज 50% ST प्रवास मोफत आहे. उच्च शिक्षणासाठी मुलगी जर शिकत असेल तर तिचं शिक्षण मोफत आहे. राज्याच्या स्तरावर हा उपक्रम कुणी कधी राबवला नाही, तो आमच्या माध्यमातून रत्नागिरीमध्ये राबवला गेला की आपली जी पाल्य शेतकऱ्यांची मुलं जी अतिशय हुशार आहेत, सायन्समध्ये हुशार आहेत, त्यांना अमेरिकेला पाठवण्याचा देशातला पहिला उपक्रम जर कुठे सुरू झाला असेल तर तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू झाला. आणि आता त्या प्रकल्पाकडे बघून अनेक जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प सुरू आहे. आणि एक आनंदाची गोष्ट महिलांसाठी सांगतो, जी आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे आणि हे देशातली पहिली घटना आहे. माझे पत्रकार बांधव आहेत, त्यांनी माहिती काढली तरी चालेल की शासनामार्फत जिल्ह्याच्या डीपीसी मार्फत माझ्या महिला भगिनींना भविष्यामध्ये कॅन्सर होऊ नये म्हणून 1 लाख महिला भगिनींना आपण इंजेक्शन देणार आहोत आणि ते देखील मोफत देणार आहोत. त्याचा उपक्रम आम्ही आता पुढच्या महिन्यापासून सुरू करतोय. त्या एका इंजेक्शनची किंमत 1200 रुपये आहे. पण जी माझी महिला भगिनी या रत्नागिरी जिल्ह्याची संस्कृती जोपासते, रत्नागिरी जिल्ह्याच्या सगळ्या घरांमध्ये एक नवा संस्कार निर्माण करते, त्या महिला भगिनीच्या आरोग्यासाठी 1200 रुपये आमचे गेले आम्हाला काही वाटत नाही. 1200 नाही, माझ्या महिला भगिनींसाठी डीपीसी मधली अख्खी तिजोरी खाली करावी लागली तरी चालेल, तर पालकमंत्री म्हणून मी तुमच्यासाठी करायला तयार आहे. पण त्याच्यावर देखील काही लोकांनी आज शंका काढली. देशपांडे साहेब, शंका काढणाऱ्यांचं काहीतरी करा, त्यांना आता एक इंजेक्शन देण्याची गरज आहे, ते पण पाहिजे तर मी मोफत देतो. शंका काय काढली सोशल मीडियावर? सोशल मीडिया एवढा जोरदार आहे सध्या महाराष्ट्रात, जसं बाकीच्या योजनांमध्ये आपण एक नंबरला आहोत, तसं सोशल मीडियावर देखील महाराष्ट्रात आपण एक नंबरला आहोत. शंका काढली, ह्याच्यामध्ये 100% याचा उपयोग होणार आहे का? कुठच्याही औषधाचा, देशपांडे साहेब तुम्हाला देखील माहिती आहे, कुठच्याही औषधाचा 100% उपयोग होतो हे कोणीही लिहून देऊ शकत नाही. परंतु WHO ने म्हणजे जागतिक आरोग्य व्यवस्थेनं असं सांगितलेलं आहे की हा जर एक डोस घेतला तर 92% महिला याच्यामधनं कॅन्सर मुक्त होऊ शकतात. मला असं वाटतं हे आपलं यश आहे. आणि हे काही माझी संस्था नाही, ती जागतिक स्तरावरची आरोग्य संस्था जी आहे, कारण उद्या परत सोशल मीडियाला पण येईल, त्या संस्थेमध्ये देखील उदय सामंतचा हात आहे म्हणून, त्याच्यामध्ये माझा काय हात नाही. परंतु महिला भगिनींसाठी जसा बाकीच्या राज्याच्या स्तरावरच्या योजना सुरू आहेत तशा जिल्ह्याने देखील योजना तयार केल्या पाहिजेत, ही भावना फक्त रत्नागिरी जिल्ह्यानं पुढे आणली. आणि आज प्रामाणिकपणानं सांगतो की जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जरी मला श्रेय असलं तर माझ्यासोबत डीपीसी मध्ये काम करणारे सगळे जे सदस्य आहेत त्याच्यामध्ये आपण जर राणे साहेबांचा उल्लेख केला, तटकरे साहेब खासदार आहेत, राज्यमंत्री आमचे योगेश कदम आहेत, किरण भैया सामंत आहेत, शेखर निकम आहेत, भास्कर शेठ जाधव आहेत, निरंजन डावखरे आहेत, प्रसाद लाड आहेत, या सगळ्यांना ज्यावेळी मी सांगितलं की आपण रस्त्याच्या विकासापलीकडे जाऊन महिलांचा विकास आणि महिलांच्या आरोग्याचा विकास ह्याच्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर देशातला पहिला जिल्हा रत्नागिरी जिल्हा ठरणार आहे. आणि काल आम्ही याच आमच्या नियोजन मंडळातनं 6 कोटी रुपये द्यायचा निर्णय पहिलं फक्त महिला भगिनींसाठी घेतलेला आहे आणि याची नोंद देखील महिला भगिनींनी घेतली पाहिजे. आता याच्यामध्ये अजून काही दोन गोष्टी सांगतो. परवा मुंबईमध्ये असा एक कार्यक्रम झाला, 1000 महिलांसाठी लायन्स क्लबनं केला.
तर स्वाभाविक आहे की पहिली सुरुवात आपण 9 वर्षापासून 14 वर्षांच्या मुलींपर्यंत आपण करणार आहोत, ज्यांची संख्या 50,000 आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर डॉक्टरनी जर सांगितलं की चिपळूण तालुक्यातल्या 2,000 महिलांसाठी आपल्याला लस द्यायची आहे, डॉक्टरनी जर सांगितलं तर मंडणगडमध्ये द्यायची आहे, अशा 1 लाख महिलांना आपण त्याच्यामध्ये ही लस देणार आहोत. पण त्याच्यामध्ये एक व्हिडिओ काल कोणीतरी टाकलाय, एक लस देताना 8वीतली की 9वीतली मुलगी रडत होती. म्हणजे आजही माझी परिस्थिती अशी आहे, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी ज्यावेळी एखाद्या गोष्टीसाठी डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर ज्यावेळी बीपीचं युनिट मला लावतो ते माझं देखील पॅल्पिटेशन वाढतं, माझं देखील वयाच्या 49व्या वर्षी. तर ती मुलगी त्या ठिकाणी रडली, ताबडतोब काही विद्वानांनी पोस्ट टाकली, हे असं होणार नाही ना. मला असं वाटतं चांगलं जे काम केलंय त्याचं समर्थन करण्याची भूमिका देखील काही मंडळींनी घेतली पाहिजे. राजकारणासाठी राजकारण आपण नक्की करू, त्याच्यासाठी 45 दिवस शासनानं आणि निवडणूक आयोगानं आपल्याला दिलेले आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर जे काही राजकीय कपडे एकामेकाचे उतरवायचे आहेत, मी राजकीय म्हटलं ते आपण नक्की उतरू, पण त्याच्यानंतर आपण कुठेतरी एकत्र आहोत. जर महिलांच्या कल्याणाची एखादी उपाययोजना होत असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ती उचलून धरली पाहिजे, कारण ती देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा होती. आणि तसाच हा कार्यक्रम आहे. आयरे साहेबांनी सांगावं की महाराष्ट्राच्या कुठच्या जिल्ह्यामध्ये असा तालुका स्तरावरचा कार्यक्रम होतो, महाराष्ट्राच्या कुठच्या जिल्ह्यावर स्वतःच्या पालकमंत्रीच्या कार्यालयातनं अशा पद्धतीची नोंद होते, कुठेही होत नाही. पण हे माझं मी कर्तृत्व सांगत नाही किंवा मोठेपणा सांगत नाही, ज्या लोकांनी आमचा चेहरा महाराष्ट्रासमोर आणला त्या लोकांना मदत करणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्याच भावनेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता हे काम करण्याचा प्रयत्न करतो. अनेकांनी मला विचारलं की या कार्यक्रमाला तुम्ही का जाता, बाकीच्या कार्यक्रमांना मी सहसा येत नाही. याचं कारण बाकीच्या कार्यक्रमाला आल्यानंतर उमेशजी असं वाटतं की मी कोणाच्या तरी अधिकारावर अतिक्रमण करतोय. म्हणजे एखाद्या आमदाराला असं वाटतं की माझ्याशिवाय उद्घाटन उदय सामंतनी केलं, पण या कार्यक्रमाला येताना देखील इथले विद्यमान आमदार माननीय शेखर निकम साहेबांशी चर्चा करून या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे आणि त्यांचं काही काम असल्यामुळं ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. नाहीतर उद्या परत शेखर निकमांच्या अनुपस्थितीमध्ये Uday Samant चिपळूणला आले, झाली सुरुवात, म्हणजे सुरुवात होईल आता 2 तासातच सुरुवात होईल. राष्ट्रवादीवर अतिक्रमण शिवसेनेनं केलं, अजिबात काय असं केलेलं नाही. त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या संमतीनंतरच आज मी चिपळूणमध्ये आणि देवरुख उपस्थित आहे. आणि म्हणून मगाशी मी पत्रकार बांधवांना सांगितलं की तुमच्याकडचा बघण्याचा दृष्टिकोन हा आमचा लोकशाहीतला चौथा स्तंभ म्हणून आहे. तुमच्यामुळेच, जसं मी सांगितलं की या लोकांच्या आशीर्वादानं आमचे चेहरे हे राज्यस्तरावर काम करतायत, तसं तुमच्यामुळेच, तुम्ही जर आमची प्रसिद्धी केली नसती, तुम्ही Uday Samant कोण आहे महाराष्ट्राला दाखवलं नसता, तर Uday Samant जिल्ह्याला देखील कळला नसता. याची प्रामाणिकपणानं जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे.
पण चांगल्या कामामध्ये, विधायक कामामध्ये आमच्या पुढे जाऊन तुम्ही सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. आणि तेवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि जाता जाता अजून एक मोहीम रत्नागिरी जिल्ह्यानं जी हातामध्ये घेतली त्याच्यामध्ये देखील तहसीलदार इथे आहेत, बीडीओ असतील, आमचे पोलीस अधिकारी देखील असतील, त्यांना मला सूचना करायची की अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये कुठचंही कॉम्प्रोमाइज मला जिल्ह्यामध्ये चालणार नाही. जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नवीन पिढी ही अंमली पदार्थापासून मुक्त असली पाहिजे आणि ती सुरक्षित राहिली पाहिजे, यासाठी सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि हे मी करून दाखवलंय 8 दिवसात, मी नुसतं सांगितलं नाही. ज्या दिवशी एक महिला भगिनी माझ्याकडे आली आणि महिला भगिनीने सांगितलं की माझा मुलगा ग्रामीण भागामध्ये राहत होता, पण रत्नागिरीमध्ये आल्यानंतर किंवा मुंबईला गेल्यानंतर त्याला हे अंमली पदार्थाचं व्यसन लागलं आणि तो आज आमच्यामध्ये राहिला नाही, तो स्वर्गवासी झाला. त्याच दिवशी मी निर्णय घेतला की 90 दिवसाचं मिशन राबवून या जिल्ह्यातनं कुठच्याही परिस्थितीमध्ये अंमली पदार्थाचं उच्चाटन झालं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठच्या पुढाऱ्यांनी जर फोन केला, तहसीलदारांना फोन केला, तर तहसीलदारांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगावं की Uday Samantनं अंमली पदार्थाचा व्यापार करणाऱ्याच्या बाबतीमध्ये त्याला सोडावा असा फोन केल्याची पत्रकार परिषद घ्या. अजिबात मला कॉम्प्रोमाइज चालणार नाही. माझ्या तालुक्यातनं अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये एवढी कडक मोहीम आम्ही राबवली की मागच्या 15 दिवसात 7 लोकांना आम्ही तडीपार केलेला आहे. आणि ते तडीपार करताना आजपर्यंतचा इतिहास होता की जिल्ह्यातनं फक्त तडीपार करायचे, मी 5 जिल्ह्यातनं तडीपार करायला लावले. त्याच्यामुळे अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये कुठचंही कॉम्प्रोमाइज, कुठचीही तडजोड कुठच्याही अधिकाऱ्यांनी करू नये, एवढीच माझी सूचना, माझा विनंती आज या चिपळूणच्या सगळ्या अधिकाऱ्यांना आहे. आणि एक मोहीम राबवा. जशी मला आठवते की 2 वर्षापूर्वी सावकारीच्या विरोधामध्ये आपण एक मोहीम राबवली होती चिपळूणमध्ये, तशीच तहसीलदार साहेब मोहीम राबवणं गरजेचं आहे. कारण शेवटी हे सर्वसामान्य लोक जी बसलेत त्यांना ड्रग्ज काय माहित नाही, त्यांना गांजा काय माहित नाही, त्यांना अंमली पदार्थ काय माहित नाही, परंतु त्यांची पिढी, पुढची पिढी ही बर्बाद जर होत असेल तर ते वाचवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी देखील आज मी चिपळूणमध्ये आलो. आपल्याशी बैठक झाल्यानंतर मी सगळ्या अधिकाऱ्यांना हे बोलवणार आहे. या 15 दिवसामध्ये अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये चिपळूण शहरामध्ये किती कारवाया झाल्या, तालुक्यामध्ये किती कारवाया झाल्या, याचा देखील मी आढावा घेणार आहे. आणि म्हणून मला अधिकाऱ्यांना सांगायचं आहे की तुमच्या चांगल्या कामासोबत तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुमचा पालकमंत्री तुमच्या सोबत आहे. परंतु अशा गोष्टीचं जर समर्थन करणार असाल तर मी तुमच्या पुढं, तुमच्या बदलीसाठी पुढं आहे, एवढं मात्र तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. कारण शेवटी पिढी जर वाचवायची असेल, आपला वारसा जर जपायचा असेल, आपली संस्कृती जर जपायची असेल तर याचं मूळ ठेचलं पाहिजे. यासाठी आजपासून आपण कामाला लागावं, एवढीच विनंती माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना करतो. पुन्हा एकदा कामगार विभागाला मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न हे तुम्ही सगळे मिळून करताय.
त्यांच्यावर देखील अनेक वेळा आक्षेप येतो की नक्की आयरे साहेबांचं काय चाललंय, नक्की त्यांच्या अधिकाऱ्यांचं काय चाललंय. काही आता भरत्या होतात त्यावेळी त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं जातं. पण एक नक्की आहे, सुरक्षा रक्षकांची जी भरती आहे ती ऑनलाईनच आहे ना, तर तुमच्या हातात काय नाही. त्याच्यामध्ये देखील उगाच त्यांना गोवण्याचा प्रयत्न करू नका. त्यांनी जर खरोखरच वाईट काम केलं तर तुमच्या अगोदर त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस मी कामगार मंत्र्यांकडे करेन. परंतु 3 वर्षाचा माझा देखील अनुभव सांगतो, मी तर भांडतो त्यांच्यावर अनेक वेळा. त्यांचं काय माझा आणि त्यांचा वाद नाही, माझा त्यांचा वाद कधी जर झाला तर तो खुर्चीची असतो, व्यक्तीशी कशासाठी असावं. मी सीओना ज्यावेळी फोन करतो तर माझा वाद काय भोसलेंशी नाही, माझा वाद हा त्यांच्या खुर्चीशी आहे, मुख्याधिकारी या खुर्चीशी आहे, कोकरेंशी नाही, त्या खुर्चीशी आहे. त्या खुर्चीशी इमानदार राहून सन्मान ठेवून त्यांनी सगळ्यांनी जर काम केलं तर आम्ही त्यांच्या सोबत आहोत. आणि मला अभिमान आहे माझ्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांचा देखील की अधिकारी देखील प्रामाणिकपणानं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतायत, त्याबद्दल देखील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो. वाशिष्ठी नदीच्या गाळ्याच्या संदर्भामध्ये देखील आज माझी आढावा बैठक आहे, ते देखील मंडळी मला भेटणार आहेत. नाम फाउंडेशनचं देखील पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो की त्यांनी देखील वाशिष्ठी नदीचा उर्वरित गाळ काढण्यासाठी प्रयत्न करायचं ठरवलेलं आहे. रेड लाईन ब्लू लाईनचा देखील विषय आहे, हे देखील मला माहिती आहे. पण रेड लाईन ब्लू लाईनचा जो विषय आहे हा फक्त चिपळूण शहरापुरता मर्यादित नाही, तर महाराष्ट्रातली 17 शहरं जी आहेत त्या 17 शहरांच्या निगडीत हा विषय आहे. आणि मागच्या वेळी आपल्या सगळ्या लोकांना घेऊन मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देखील भेटलो होतो. पुन्हा देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझा राहील, हा देखील आपल्याला मनापासूनचा शब्द आहे. चिपळूणची नळपाणी योजना देखील मंजूर झालेली आहे. चिपळूणमध्ये अनेक विकासाची कामं नगरपालिकेला दिलेली आहेत, ग्रामीण भागामध्ये दिलेली आहेत. त्या सगळ्याचा परिपाक म्हणून आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्या शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आपण मोठ्या संख्येनं जमला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि याचा लाभ घेत असताना, या वस्तू घेत असताना अतिशय शिस्तीचं पालन करून घ्यावं, हे काल मी रत्नागिरीमध्ये देखील सांगितलं, कारण गर्दी होते, परत गर्दीचे फोटो निघतात आणि गर्दीचे फोटो परत व्हायरल होतात, तर तसं काय होऊ नये म्हणून अतिशय शिस्तप्रिय मार्गानं या कार्यक्रमाचं नियोजन आपण करावं आणि त्याचं वाटप करावं एवढीच विनंती करतो. जे सगळे लाभधारक आहेत त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि भविष्यामध्ये देखील हा कार्यक्रम सातत्यानं चालू ठेवला जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत. धन्यवाद साहेब. आता मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी लाभार्थी यांना धनादेशाचे वितरण करावे.
वाजतच राहणार टाळ्या. या.
नाव आहे श्री सौ राजश्री राजेंद्र मेस्त्री, अभियांत्रिकी पदवी करता प्रतिवर्षी रक्कम रुपये 60,000 इतके अर्थसहाय्य मंडळामार्फत दिले जाते.
नाही नाही, हे तुम्हाला सांगू का, हे नोंदणी जर केली ना तर प्रत्येक घरामध्ये फायदा मिळेल. आपल्याकडे प्रॉब्लेम काय? नाही नाही नाही, लोकांचा कामगार कसं?
सौ राजश्री.
कृष्णा कीर.
अभिनंदन.
नोंदीत बांधकाम कामगारांच्या एका मुलीच्या विवाहाकरिता रक्कम रुपये 51,000 इतके अर्थसहाय्य दिले जाते. त्यानंतर वैभव तुकाराम चांदिवडे, पत्नीच्या प्रसूतीकरिता रक्कम रुपये 20,000 इतके अर्थसहाय्य दिले गेलेले आहे मंडळाकडून. त्यानंतर सौ नेहा प्रदीप शीतल. 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य रक्कम रुपये 10,000 इतके अर्थसहाय्य दिले गेलेले आहे.
म्हणजे नुसती
रामदास ओंबळकर, प्रणया प्रकाश वाझे, सर्वांनी वरती याची विनंती करतो मी. रुई रुपेश हेलवंडे, श्री मनोज मनोहर विश्राम जिंदरे, महेंद्र काशीराम जाधव या सर्वांना साहित्य वाटप, गृहोपयोगी साहित्य वाटपाची जी योजना आहे त्यामार्फत साहित्य वाटप दिले जात आहे. या साहित्यामध्ये ज्या वस्तू आहेत त्यांची मी नावं वाचेन. 4 ताटे, 8 वाट्या.